शकता मी घेतलेला आहे ताट वाढून मस्त अशी आपली हॉटेल सारखी राजमा डाळ घरच्या घरी तयार. मस्त असं सलादमध्ये घेतलेला आहे कांदा सोबत चपाती. मस्त हॉटेलसारखी गरमागरम राजमा डाळ घरच्या घरी तयार. आजच्या जेवणात बनवत आहे मी राजमाची छान अशी मस्त भाजी बनवणार आहे, टेस्टी, थोडीशी वेगळ्या पद्धतीची. मी राजमा रात्री सोलून ठेवलेला होता, त्याला थोडेसे मोड आलेले आहेत, ते आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कुकरला लावलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा राजमा जाड असतो त्यामुळे त्याला 3-4 शिट्ट्या करून घेणार आहे मऊ असा शिजून. त्यासाठी वाटण घेतलेलं आहे, 2 टॅमॅटो, 1 कांदा, थोडं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर. आता आपल्याला हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, आलं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक. आणि टॅमॅटो 2 स्वच्छ धुवून घेतलेले आहे चिरून आणि कांदा चिरलेला आहे. रोज रोज आपल्याला स्वयंपाकाचा प्रश्न पडलेला असतो, भाजीला काय बनवावं काय बनवावं. भाज्या असतात अनेक, पण मग बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते, तर ते आपण एकमेकींचं पाहून व्हिडिओमार्फत शिकत असतो. एकच भाजी पण त्याचे अनेक प्रकार असतात, वेगवेगळे बनवण्याची पद्धत वेगळी थोडी, आणि बनवली तर खायला पण छान लागते, टेस्टी थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर म्हणलं चला छान असं बनवायची. तर आता कुकर झालेला आहे शिजून, तर आता मी करून घेते लगेच गरमागरम पोळ्या पण करून घेते, भाजी पोळी सोबतच होऊन जाईल. तिकडे साईडला ठेवलेलं आहे कढईमध्ये पाणी गरम थोडंसं केलेलं आहे भाजीसाठी. नंतर थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत, त्यासाठी पाणी गरम केलेलं आहे आणि इकडे लगेच मी पोळी करून घेणार आहे. भाजी पोळी सोबत एकसाथ होऊन जाईल आपले. पीठ मळून ठेवलेलं होतं आधीच, छान असं मस्त पीठ भिजलेलं आहे. तर आता पटापट पोळ्या करून घेते आणि नंतर भाजीला फोडणी देणार आहे. तर चला, Ganga YouTube चॅनलला लाईक केले नसेल तर आणखी लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणीशी हा व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा. जे काही नवीन व्हिडिओ येतील ते सगळ्यात आधी तुम्हाला येतील त्याचे नोटिफिकेशन. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, जरूर एक लाईक करा. एक जर व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर मैत्रिणींनो खूप सारा वेळ लागतो, आधी सगळी तयारी करून ठेवावं लागते. आपल्याला जिथं अर्धा तास लागतो तिथं 1 तास लागतो शूटिंग घेऊन व्हिडिओ काढायचं म्हटलं तर. त्यामुळे तर जरूर एक तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. चला, पोळ्या झालेल्या आहेत, आता घेतलेल्या आहे फोडणीसाठी. तर आता ठेवलेली आहे गॅसवरती कढई, त्यात टाकलेलं आहे 2 पळ्या तेल. तेल पण आपल्याला छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. जेवढी आपण फोडणी छान व टेस्टी करू तेवढं आपली भाजी छान होणार आहे. त्यात टाकलेलं आहे जिरे आणि मोहरी, ते छान तडतडू द्यायचं आहे आणि त्यात टाकलेलं आहे एक तमालपत्र. मस्त फोडणी झालेली आहे आपली. आता त्यात टाकलेला आहे आपण कांदा. कांदा पण थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन कलरवर झाला की नंतर त्यात टाकायचा आहे आपल्याला टोमॅटो.
कसं आहे ना, आपण भाजी जेवढी टेस्टी व छान बनवू तशी त्यात स्वाद उतरत असतो. आपण छान प्रसन्न मनाने स्वयंपाक केला पाहिजे तर आपण त्यात प्रसन्नता वाढते आणि भाजीत खाण्यात पण टेस्ट वाढून जातो. टोमॅटो छान असा विरघळून झालेला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि आता हे मिक्सरमध्ये वाटण काढून घेतलेलं ते पण टाकलेलं आहे तेलामध्ये. ते थोडंसं छान परतू द्यायचं आहे. आता काही आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत त्यामध्ये. आपल्याला टाकायचं आहे त्यात थोडंसं धना पावडर, जिरा पावडर टाकायचं आहे, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि त्यात टाकायचं आहे थोडासा कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि आहे काळा मसाला. हे टाकलेले आहे थोडे थोडे. हे ना खूप छान भाजी जशी आपण बाहेर हॉटेलवर खातो ना तशी सेम घरी भाजी आपण बनवू शकतो. मसाले टाकलेले आहेत तर खूप छान मसाल्यांचा वास येत आहे. थोडंसं आता ह्याला तेल सुटेपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचं आहे छान. आता हे मसाले शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी होतं ते मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं, ते थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आपले सगळे मसाले छान असे शिजतील आणि त्याला छान असं तेल सुटेल. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यात टाकलेलं आहे राजमा शिजवलेला, बॉईल केलेला आणि गरम पाणी पण टाकलेलं होतं त्यामध्ये. मस्त असा अप्रतिम स्वाद सुटत आहे भाजीचा, खूप छान व टेस्टी, सगळ्यांना आवडली. हीच भाजी आपण थोडं वेगवेगळ्या पद्धतीने केली तर खायला पण छान लागते. आता आपण ह्यावेळेस ही केली, दुसऱ्या वेळेस थोडीशी वेगळ्या पद्धतीने करू शकतो. तर बघा मस्त अशी गरमागरम राजमाची भाजी झालेली आहे हॉटेलसारखी घरच्या घरी. आता तुम्हाला रस्सा जसा पाहिजे तसा करू शकता, पातळ किंवा घट्ट. आणि ही पोळीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर मी केलेले आहेत गरमागरम चपात्या आणि आपल्या इकडे भाजी पण झालेली आहे. थोडंसं आपल्याला शिजून घ्यायची. तर बघू शकता कशी मस्त वरी आणि मसाल्याची तरी आलेली आहे. मी तेल तर कमीच वापरलेलं आहे. तर बघू शकता मी आता ताट घेतलेलं आहे वाढून. मस्त गरमागरम राजमाची भाजी आणि चपाती सोबतच कांदा. तुम्ही भाकर खाऊ शकता किंवा भात खाऊ शकता याच्यासोबत. चला हा माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कसा वाटला नक्की जरूर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेट.